सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मुक्ता सिरीजच्या सीझन 2च्या पहिल्या भागात सर्वांचं मनापासून स्वागत. नमस्कार, मी doctor Revati Rane, convener Mukta series. Amogs या राज्यस्तरीय स्त्रीरोगतज्ञ संघटनेच्या अंतर्गत त्याचे president doctor Rajendra Pardeshi sir, secretary doctor Sujata Dalvi madam यांच्या नेतृत्वाखाली आणि amogs हायरिस्क प्रेग्नन्सी कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रश्मी कहार मॅडम यांच्या मार्गदर्शनपर नुकताच मुक्ता पब्लिक अवेअरनेस व्हिडिओ सिरीजचा सीझन 1 यशस्वीरित्या पार पडला. मुक्ता सिरीजचा प्रमुख उद्देशच हा की हायरिस्क प्रेग्नन्सी म्हणजे जोखमीचे बाळंतपण याच्याबद्दल लोकांना अनेक प्रश्न आणि गैरसमज असतात, तर त्याच्याबद्दलची शास्त्रशुद्ध माहिती स्त्रीरोग तज्ज्ञांकडून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि आजचा विषय तर फारच महत्त्वाचा आहे, जोखमीची गर्भावस्था आणि डॉक्टरांचा रुग्ण आणि नातेवाईकांबरोबरचा सुसंवाद. आणि याच्यावर मोलाचे मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत Fogsi vice president elect, amogs second joint secretary doctor Ajay Mane sir. Sir प्रख्यात स्त्रीरोगतज्ञ तर आहेतच, त्याच्याबरोबर ते मेडिको लिगल एक्सपर्ट पण आहेत. आणि आज सरांनी आपल्याबरोबर अतिशय सोप्या भाषेत अगदी मार्मिक संवाद साधला आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा, आपले नातेवाईक आणि आपल्या पेशंटबरोबर पण शेअर करा आणि stay tuned for next episode of season 2.
नमस्कार. आज आपण रश्मितांच्या सिरीजमध्ये जोखमीची गर्भावस्था आणि डॉक्टरांचा रुग्ण व नातेवाईकांशी सुसंवाद या विषयावरती एक 5 मिनिट बोलणार आहोत. बेसिकली रश्मितांनी एका त्यांच्या लेखामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने जोखमीची गर्भावस्था म्हणजे काय याचं वर्णन विस्तृत प्रमाणात केलेलं आहे. म्हणजे काही विशेष आजार असतील, काही दुसऱ्या तक्रारी असतील, पहिल्यापासूनचे आजार असतील किंवा 18 वर्षापेक्षा कमी असलेल्या मुली किंवा 35 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला, तिसरी किंवा चौथी डिलिव्हरीची पाळी असेल तर, त्यांचं वजन खूप जास्त असेल 70-75 किलोपेक्षा जास्त, त्याला हाय BMI म्हणतो आम्ही, किंवा अनिमिया म्हणजे रक्तक्षय जर असेल, किंवा अगोदरचं सिझरियन सेक्शन झालेलं असेल, किंवा ट्विन म्हणजे 2 किंवा 3 बाळं असतील, त्याच्यानंतर बाळ पायाळू असेल, त्याचं डोकं जर मोठं असेल तर, किंवा बाळ कधी कधी आडवं असतं, ते जन्माला यायच्या आधीपासूनच आई वडिलांना त्रास देतं, तशा पद्धतीचं काही बाळ असेल, किंवा पहिल्यापासूनचा काही आईला आजार असला की पहिल्यापासून ब्लड प्रेशरचा त्रास आहे, डायबिटीस मलायटिस आहे, किंवा हार्टचं काही डिसीज आहे किंवा झटक्याचा काही आजार आहे, अशा पद्धतीचं काही असेल, किंवा गर्भावस्थेमुळं झालेला डायबिटीज, ज्याला जेस्टेशन डायबिटीस म्हणतो तो असेल, किंवा गर्भावस्थेमुळे झालेला ब्लड प्रेशरचा आजार ज्याला आपण प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन असेल, अशा पद्धतीचे काही असतील तर हे सगळे जोखमीची गर्भावस्था या प्रकरणामध्ये मोडतात. माझं म्हणणं थोडंसं वेगळं आहे. प्रत्येक डिलिव्हरी आणि गर्भावस्था ही जोखमीचीच असते. कारण काय, एक आई आपल्या पोटामध्ये दुसऱ्या बाळाला वाढवते आणि त्याला नॉर्मल डिलिव्हरी करते, हे अत्यंत अवघड प्रकरण आहे. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. नॉर्मल डिलिव्हरी हा शब्दच चुकीचा आहे माझ्या मते. नॉर्मल डिलिव्हरी होणे म्हणजे त्या आईचा जीव खरं तर त्या बॉर्डरपर्यंत येऊन वापस जातो, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळं त्या प्रकरणाला तुम्ही सहजासहजी किंवा नॉर्मल डिलिव्हरी झाली असं इतकं हलक्यामध्ये घेण्यासारखं नाही येते. ठीक आहे. तर अशा वेळेला डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांशी किंवा पेशंटशी कसा सुसंवाद साधला पाहिजे, किंवा माझं म्हणणं उलटं आहे, पेशंटच्या नातेवाईकांनी डॉक्टरांशी कसा संवाद साधला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. डॉक्टरांना माहिती असतं काय करायचं, काय बघायचं हेही माहिती असतं. पेशंटला तर काय, गेलो डॉक्टरकडे, डॉक्टर आम्ही आलो आता तुम्ही बघा, हे असं सांगणं खूप सोपं आहे. पण डॉक्टरांच्या मनामध्ये सतत विचार असतात की हिचं काही त्रास होईल का, हिला काही कॉम्प्लिकेशन होईल का, रक्ताच्या गाठी होतील का, किंवा खूप रक्तस्राव होईल का, बाळ आडवं येईल का, बाळाचे काही ठोके कमी जास्त होतील का, बाळाचा जीव गुदमरेल का, नाळ त्याची कुठेतरी चमटल्या जाईल का आणि मग त्याला ऑक्सिजन कमी पडेल का. आता बऱ्याच वेळ कॉमन विचारलेला प्रश्न आहे की जर बाळ पोटामध्ये श्वास घेत नसेल तर त्याचा जीव कसं काय गुदमरतो? तर ती नाळ असते ना, ती इलॅस्टिक असते. ती जर ओढाताण झाली त्याची, किंवा डोकं आणि स्त्रियांचं जे पेल्विस असतं, हा बोन, त्याच्यामध्ये जर चमटली तर ऑक्सिजन कमी पडतो बाळाला आणि that way बाळाचा जीव गुदमरतो. ती पण पद्धत आहे बेसिकली. म्हणजे विनाकारण नातेवाईकांनी नेटवरती काहीतरी वाचायचं किंवा कोणतरी काहीतरी सांगितलेलं असतं ते ऐकायचं आणि मग इकडून डॉक्टरांशी डोकं लावायचं, हे प्रकरणच चुकीचं आहे. डॉक्टरांनी कमीत कमी 10 वर्षाचे प्रशिक्षण घेतलेलं असतं, त्यानंतर त्यांनी खूप वेगवेगळे आजार ट्रीटमेंट केलेले असतात आणि त्याच्यानंतर तुमच्या पेशंटवरती इलाज करतात. त्यामुळे डॉक्टरांवरती 100% विश्वास असेल तरच त्या डॉक्टरकडे जा, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि एकदा दवाखान्यामध्ये गेलात की सांगायचं डॉक्टरांनी की डॉक्टर, हा आमचा पेशंट हा जोखमीचा आहे का नाही हे तुम्ही ठरवा आणि याचा डिलिव्हरी करायची, याचं सिझरियन सेक्शन करायचं, याचं काय करायचं, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. आणि सगळे डॉक्टर तसं करतात. कुठल्याही डॉक्टरला त्या पेशंटचं वाटोळं व्हावं किंवा त्याचं काही बरं वाईट व्हावं असं वाटत नसतं. ते तुमच्या डोक्यातून काढून टाका की डॉक्टर पैशासाठी सिझरियन सेक्शन करतात, हे अत्यंत चुकीचं आहे. जर त्या आईचा जीव महत्त्वाचा वाटत असेल आणि ती परिस्थिती निर्माण झालेली असेल तर आणि तरच डॉक्टर सिझरियन सेक्शन करतात. म्हणजे बाळाचा जीव किंवा आईचा जीव धोक्यात असला आणि ती नॉर्मल डिलिव्हरी होण्यासारखी परिस्थिती नसलीच तरच करता येतं. आता याच्यामध्ये दुसरं प्रकरण असं आहे की साधारण इसवी सन 2000च्या अगोदर आपल्या मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट म्हणजे माता मृत्यूदर हा 600च्या आसपास होता, 500 ते 600च्या दरम्यान. तो आता ह्या मागच्या 20 ते 22 वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गव्हर्नमेंट सेक्टर आणि जास्ती साधारण 70 ते 80% प्रायव्हेट सेक्टर ह्या दोघांमुळे तो आता सध्या आपण कमी 100च्या आत आणण्यात यश मिळवले. महाराष्ट्रात 33 वरती आलेला आहे.
मग इतकं सगळं करत असताना थोड्या प्रमाणात जर सिझेरियन सेक्शनचा रेट वाढला तर जोखमीची गर्भावस्थामध्ये सिझेरियन सेक्शनचा रेट थोडासा जास्तच असतो. तर त्यावेळेस <clears throat> आईचा जीव वाचला यात समाधान मानायचं की सिझेरियन सेक्शन झालं म्हणून आरडाओरडा करायचा, हे तुम्ही ठरवायचं बेसिकली. आता त्याच्यामध्ये सुसंवाद म्हणजे काय, तर डॉक्टरांनी तुम्हाला अगोदर सगळं समजून सांगायला पाहिजे की ही ही अवस्था आहे, याच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढलंय, ह्याच्यामध्ये रक्ताच्या गाठी होऊ शकतात, त्याच्यामध्ये PPH म्हणजे रक्तस्राव होऊ शकतो. ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स तुम्हाला माहीत पाहिजे. ते डॉक्टरांनी तुम्हाला सगळं सांगितलेलं पाहिजे आणि तशी तुमच्याकडून एक कन्सेंट असते. कन्सेंट म्हणजे काय की तुम्हाला सगळं सांगितलं गेलेलं आहे बाबा आणि ह्याच्याबद्दल तुम्ही डॉक्टरांना परवानगी देता की तुम्हाला जी योग्य परिस्थिती वाटेल त्यानुसार योग्य तो निर्णय घ्यावा, योग्य परिस्थिती वाटेल त्यानुसार योग्य तो निर्णय घ्यावा, असं त्या पेशंटची सही आणि पेशंटच्या जवळच्या नातेवाईकाची सही असं असतं. पेशंट जर एकदम लेबरमध्ये आला तर पेशंटची सही घेता येत नाही, म्हणून पेशंटच्या नातेवाईकाची सही आपण घेतो ह्याच्यामध्ये. ठीक आहे. तर ही सगळी पूर्वकल्पना डॉक्टरांनी तुम्हाला द्यायला पाहिजे. जर डॉक्टरांनी ही पूर्वकल्पना दिली नाही तर तो विचारण्याचा अधिकार तुमचा आहे. तुम्ही विचारता डॉक्टर मला काय वाटतं की ह्याच्यात काय काय कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, सगळं वाचता की नाही तुम्ही नेटवरती, है ना? बाकीच्या सगळ्या इतर गोष्टी वाचता, ह्या देशात काय चाललंय, युक्रेनवर हल्ला कसा केला रशियानी, अफगाणिस्तानचं काय चाललंय, रशियामध्ये काय चाललंय, की जो बायडेन तिकडे काय म्हणतात, हे सगळं माहीत असतं आपल्याला. पण आपल्या पेशंटची कंडिशन काय हे माहीत नसते, फाईल कुठे ठेवली हे माहीत नसतं, सोनोग्राफीचे रिपोर्ट कुठे म्हणून नवऱ्याला विचारलं तर 80% नवऱ्यानं तेही माहीत नसतं. बायकोला विचारतात का गं तुझ्याकडे दिलं होतं ना, कुठे ठेवलंय? आपली पण जिम्मेदारी आहे, तुमची बायको आहे, तुमच्या बाळाचं जन्म होणार आहे, तुमची पण जिम्मेदारी आहे, तुम्ही पण थोडीशी जिम्मेदारीने वागायला शिकलं पाहिजे की नाही. नातेवाईक कधी येतात? नातेवाईक काही कॉम्प्लिकेशन निर्माण झाले की मग येतात. डॉक्टरांना कळायला नको होतं का? आम्ही तर तेव्हाच म्हणलो होतं डॉक्टरांना की नॉर्मल डिलिव्हरी करायची तर करा, नाही सिजर करून टाका. असं कोणीही म्हणत नाही. सगळे म्हणतात बघा ना, होता होईल तेवढं नॉर्मल डिलिव्हरी करा. हा पेटंट डायलॉग आहे. मागच्या 30-35 वर्षापासून आम्ही सगळे हा डायलॉग ऐकतो, पण ते चुकीचं आहे. तुम्ही काय सांगायला पाहिजे, डॉक्टर हा पेशंट, तुम्ही निर्णय घ्या, ठीक आहे ना, हे प्रॉपर आहे. आणि डॉक्टरांनी सगळे डॉक्युमेंट केलेले असतात. कुठला मी तुम्हाला सांगितलं ना, सगळे डॉक्टर तज्ज्ञ असतात, त्यात कोणी कमी तज्ज्ञ असेल किंवा जास्त तज्ज्ञ असेल, पण सगळे तज्ज्ञ असतात. अनपढ डॉक्टर ही संकल्पनाच चुकीची आहे. आमच्याकडे MBBSला 5.5 वर्ष लागतात, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला 3 वर्ष लागतात, मग त्याच्यानंतर थोडीशी प्रॅक्टिस, म्हणजे कमीत कमी 10 वर्षाचं ट्रेनिंग घेतलेला माणूस असतो तो, म्हणजे माणूस इन the sense स्त्री किंवा पुरुष गायनेकोलॉजिस्ट. आणि हे सगळं तुमच्या पेशंटच्या चांगल्यासाठीच चाललेलं असतं. त्यामुळे डॉक्टरांबद्दल गैरसमज करून ठेवायचा नाही. तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ते घरी एका कागदावर लिहून काढायचे. डॉक्टरांच्या भेटीला गेलात की डॉक्टरांना विचारायचं, डॉक्टर मला हे 2-4 शंका आहेत, तुम्ही सांगा. सगळे डॉक्टर तुमच्या शंकांचे निरसन करतील. कोणता डॉक्टर म्हणणार नाही, नाही, नाही मला आता वेळ नाही, तुम्ही निघा, असं कोणीही म्हणणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमचे प्रश्न लिहून काढा, डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील किंवा 2 गोष्टी डॉक्टर त्यांच्याकडनं एक्स्ट्रा सांगतील तर ते तुम्ही लिहून घ्या. वाटलं तर तुम्ही त्याचे रेकॉर्डही करू शकता. हे तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि डॉक्टर ह्याची कन्सेंट घेतील तुमच्याकडून, ते सही घेतील, शांतपणे सही करा त्याच्यावरती. आणि एक माझी विनंती आहे, डॉक्टरांबद्दल कृपया मनामध्ये गैरसमज बाळगू नका की हा माणूस असं कशामुळे करत असेल, हा तसं तर नसेल, माझ्या शेजारच्याचं असं झालं, माझ्या शेजारच्याचं तसं झालं.
हे मनातून काढून टाकायचं. 100% डॉक्टरांवरती विश्वास ठेवा, तुमच्या पेशंटला काहीही होणार नाही. ठीक आहे. तर ही जोखमीची गर्भावस्था, ह्याच्यामध्ये पेशंटला टेन्शन असतं, तसं डॉक्टरांना पण टेन्शन असतं. तुम्हाला जेवढं टेन्शन आहे त्याच्या किमान दसपट टेन्शन डॉक्टरांना असतं की अरे माझ्या पेशंटचं काही बरं वाईट तर होणार नाही ना, कारण हा पेशंट हा आमच्यासाठी देव आहे आणि त्याचं काही बरं वाईट होऊ न देणे हे आमचं कर्तव्य आहे आणि 100% आम्ही सगळे त्यासाठीच काम करत असतो. ठीक आहे. त्यामुळे मनात शंका ठेवायची नाही, सगळ्या शंका विचारून घ्यायच्या. डॉक्टरांनी तुमच्या सगळ्या शंकांचे निरसन करायचं, कागदपत्रावरती सह्या करायच्या. इमर्जन्सीमध्ये जर डॉक्टरांनी काही सांगितलं की असं असं झालंय, आपल्याला हे हे करणं अत्यंत आवश्यक आहे पेशंटच्या जीवासाठी, तर नाही नाही मी विचारून सांगतो, घरी फोन करतो आणि मी नंतर बघतो, असं अजिबात म्हणायचं नाही. डॉक्टरांनी विश्वास ठेवायचा आणि सांगायचं डॉक्टर ही माझी सही आणि तुम्हाला जे योग्य वाटतंय ते करा, पेशंटचा जीव वाचला. जर ते पिक्चरमध्ये दाखवतात ना की मी आई किंवा मुलगा ह्या दोघांपैकी एकाचा जीव वाचवू शकतो, तर कोणाचा वाचू, असं नसतं बरं का. असं अजिबात कोणताही डॉक्टर तुम्हाला म्हणणार नाही. त्यामुळे तो गैरसमज डोक्यातून काढून टाका. किंवा लेबरमध्ये खूप आरडाओरडा चाललाय, आ ऊ उशा आवळणे, चिरका चिरकी, तसं अजिबात नसतं. बायका सहनशीलतेचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. आमच्या लेबरमध्ये सगळी शांतता असती, नर्सिंग स्टाफ चांगला असतो. डॉक्टर आता आजकाल पेशंटच्या सोबत तिच्या सासूला, आईला किंवा नवऱ्याला जर बघणं होत असेल तर नवऱ्याला सुद्धा पेशंटच्या सोबत उभं करतात. त्याला रिस्पेक्टफुल मॅटर्निटी केअर म्हणतं आणि त्यासोबत नॉर्मल डिलिव्हरीचे प्रयत्न करू असतात. किंवा जर त्यांची तयारी असेल तर त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा आम्ही काही प्रसंगी नेऊन दाखवू शकतो, पण ते त्यांना ते रक्त वगैरे बघण्याची सवय पाहिजे थोडीशी. तसं असेल तर आम्ही त्यांना पण येऊ देतो. ती तयारी असते डॉक्टरांची, पण ते तुमचं बघण्याची तुम्हाला सवय पाहिजे बेसिकली. ठीक आहे ना. त्यामुळं डॉक्टर तुमच्यापासून काही लपवत नाहीत, फक्त तुमच्या शंका विचारा, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा आणि डॉक्टरांवरती विश्वास ठेवा. माझं एवढं एकच सांगणं आहे, तुमच्या पेशंटला काहीही होणार नाही. ठीक आहे, बसला काळजी करू नका. Thank you.